तुम्ही पाहिले असेलच की कोणत्याही मंदिरात शनिदेवाची मूर्ती नेहमी काळी असते. या व्यतिरिक्त त्यांना फक्त काळी तीळ, काळी मसूर, काळे कपडे, लोखंड इत्यादी काळ्या वस्तू दान केल्या जातात. पण शनिदेवाचा काळ्या रंगाशी काय संबंध आहे आणि काळ्या गोष्टी त्यांना इतक्या प्रिय का आहेत? शनिदेवाच्या आवडत्या काळ्या रंगाबद्दल एक pauranik katha आहे, जी त्यांच्या जन्माशी संबंधित आहे. त्या कथेबद्दल येथे जाणून घ्या. पौराणिक कथेनुसार भगवान सूर्य यांचा विवाह दक्ष प्रजापतीची मुलगी संध्याशी झाला होता. संध्यापासूनच सूर्यदेवाला मनु, यमराज आणि यमुना ही मुले मिळाली. असे म्हटले जाते की सूर्य इतका तेजस्वी होता की संध्याला त्याची उष्णता सहन करणे खूप कठीण होते. म्हणून तिने स्वतःच्या सावलीची दुसरी प्रतिमा बनवली आणि स्वतः सूर्यलोकातून तिच्या घरी निघून गेली. संध्याची छाया पाहून सूर्यदेवाने तिला संध्या समजले. काही काळानंतर छाया गर्भवती झाली. गर्भधारणेच्या काळापासून छाया भगवान शिवाची तीव्र तपश्चर्या करत असे. यामुळे ती गरोदरपणात स्वतःची योग्य काळजी घेऊ शकत नव्हती. काही काळानंतर तिने एका मुलाला जन्म दिला, ज्याचा रंग अतिशय गडद होता आणि तो मुलगा खूपच कुपोषित होता. काळ्या मुलाला पाहून सूर्यदेवाने त्याला आपले मूल म्हणून स्वीकारण्यास नकार दिला. हे ऐकून शनिदेवाला खूप वाईट वाटले आणि रागही आला. शनीला सर्व ग्रहांमध्ये शक्तिशाली होण्याचा आशीर्वाद छायाने गर्भधारणेच्या वेळी महादेवाचे ध्यान केले असल्याने शनिदेवाला आईच्या उदरात भगवान शिवाची शक्ती प्राप्त झाली. अशा परिस्थितीत जेव्हा त्याने सूर्यदेवाला क्रोधाने पाहिले तेव्हा सूर्यदेवाचा रंगही काळा झाला आणि तो कुष्ठरोगाने ग्रस्त झाला. यानंतर सूर्यदेवाने भगवान शिवाची माफी मागितली आणि त्याची चूक मान्य केली. यानंतर त्याने शनिदेवाला सर्व ग्रहांमध्ये शक्तिशाली होण्याचा आशीर्वाद दिला. सूर्यदेवाने शनिदेवाला त्याच्या काळ्या रंगामुळे नाकारले होते, म्हणून शनिदेवाने हा दुर्लक्षित रंग आपला आवडता बनवला. म्हणूनच शनिदेवाला काळ्या वस्तू अर्पण केल्या जातात आणि शनिवारी काळ्या वस्तू दान केल्या जातात. एवढेच नाही, जरी तुम्ही कोणत्याही गरजू किंवा उपेक्षित व्यक्तीला मदत केली तरी शनिदेव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. तुम्हाला ही कथा जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.